नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघात स्वाभिमानीने उडवला प्रचाराचा धुरळा, शिट्टीच्या आवाजापुढे विरोधक नरमले. नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघ आणि त्याअंतर्गत येणारे दोन्ही पंचायत समिती मतदारसंघात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने प्रचाराचा धुरळा उडवलाय. कार्यकर्त्यांच्या प्रचाराचा झंझावात आणि शिट्टीच्या आवाजामुळे विरोधकांचे अवसान ढळल्याचे चित्र नांदणी मतदारसंघात दिसून येत आहे. नांदणी जिल्हा परिषद मतदारसंघातील स्वाभिमानीचे उमेदवार सागर शंभू शेट्टे यांच्या प्रचारासाठी जनसागर लोटत आहे. तर नांदणी पंचायत समितीच्या उमेदवार शुभांगी पाटील यांच्यासाठी महिला रस्त्यावर उतरत आहेत. यड्राव पंचायत समितीचे उमेदवार सरदार सुतार हा एकच प्रचार सर्वत्र घुमत आहे. शेतकऱ्यांच्या मोठ्या पाठबळामुळे माळव्यांची पंढरी असलेल्या नांदणी मतदारसंघात स्वाभिमानीने प्रचाराचा धुरळा उडवलाय. उदंड प्रतिसाद जनतेतून मिळत असून नांदणी मतदारसंघावर स्वाभिमानीचा झेंडा फडकणार, कर्तृत्वाला कोणी रोखू शकत नाही असे म्हणत स्वाभिमानी कार्यकर्ते जोमाने प्रचारात गुंतले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी नांदणीहून ऋषिकेश बावचे.
मतदान बहुमोल गोष्ट लाख मोलाची, लाख मोलाची, अहो लाख मोलाची. मतदान बहुमोल गोष्ट लाख मोलाची. निर्धार करा ध्यानी धरा खूण शिट्टीची, अहो खूण शिट्टीची, खूण शिट्टी.